एकाच कुकरमध्ये झटपट अशी आणि 5-10 मिनिटं होणारी वांग बटाटा रस्सा भाजी कशी करायची ते बघणार आहोत. नमस्कार, मी विद्या, विद्या स्वाद फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी मी इथं 2 वांगे घेतलेले, 2 बटाटे घेतले साल काढून आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. सर्वात आधी बटाटे चिरून घेऊया. तर थोडेसे मोठ्या साईजमध्ये आपल्याला हे बटाटे कापून घ्यायचे. हे काही साहित्य लागतं ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्कीच चेक करा. तर अशा प्रकारे मी इथं बटाटे कापून घेतलेले आहेत. तर हे प्लेटमध्ये काढलेत. सेम याच प्रकारे आपण वांगे कापून घेणार आहोत. साईडचा जो काटेरी भाग असतो तो पूर्णपणे आपल्याला काढायचा आहे. तर अगदी झटपट होतो, एक 5 ते 10 मिनटं खूप झाले. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण. तर नंतर टोमॅटो पण चिरून घेतलेला आहे. तर सर्वात आधी कुकर ठेवूया, त्याच्यामध्ये 1 मोठ्या चमच्याने तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. अर्धा चमचा मोहरी टाकूया, अर्धा चमचा जिरे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेले आहेत. तर यामध्येच मी चवीपुरतं लाल तिखट टाकते आणि 1 चमचा मी इथं काळा तिखटाचा वापर करते. ऑप्शनल आहे, दोन्हीपैकी एक करू शकता आणि कमी जास्तही करू शकता. तर त्याच्यामध्येच इथं थोडीशीच हळद टाकायची, अगदी जास्त नाही आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. सर्व मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर सब्जी मसाल्याचा वापर केला तरीही चालेल. चिरून घेतलेले बटाटे, वांगे आणि टोमॅटो टाकायचे आहे. एखादा मिनटभर परतून घ्यायचे. व्यवस्थित असं परतून झालं, या ठिकाणी आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर मी 1 ग्लास गरम पाणी घेतलेलं आहे. सर्व मिक्स करून घेऊया आणि मीडियम गॅस करून कुकरचं टोपण लावून फक्त आपल्याला 2 शिट्ट्या करायच्या. 2 शिट्ट्याच्या वरती आपल्याला करायचं नाही आहे. तर या ठिकाणी 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झालेला आहे. तर चेक करूया आपली भाजी जी आहे ते व्यवस्थित शिजली का नाही ते. तर बघू शकता अगदी परफेक्ट अशी भाजी तयार झालेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर थोडासा शेंगाच्या कुटाचा वापर केला तरीही चालेल. तर अशा प्रकारे झटपट अशी आणि झणझणीत डब्यासाठी, जेवणासाठी वगैरे आपली वांगे बटाटा रस्सा भाजी तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.